प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. उगाचच कुणी कुणावर दावा करत नाही आणि उगाचच कुणी कुणावर खोट्या केसेस करत नाही अपवादात्मक परिस्थितीत. परंतु सद्यघडीला अशी परिस्थिती निर्माण होते की एखाद्यावर अन्याय झाल्या आणि त्या अन्याय सहन करण्याच्या पलीकडे झाल्यावर त्याला नाईलाजाने कोर्टाची पायरी चढावीच लागते. तसाच एक प्रकार घडतो, त्याच बाबतीत आजचा हा माझा विषय आहे. तर आजचा माझा विषय आहे, एखाद्या सहहिस्सेदाराने वाटणी न करताच त्याचा हिस्सा खरेदीदारास विकला तर त्या खरेदीदारास इतर सहहिस्सेदाराकडून वाटणी करून मागण्याचा अधिकार आहे का, याबाबतची माहिती जाणून घेऊया. आता तुम्ही म्हणाल तो तर खरेदीदार आहे, त्याने एका सहहिस्सेदाराकडून खरेदी करून घेतलेला आहे हिस्सा, मग त्याला वाटणी मागायची काय गरज आहे? पण काही वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते की इतर सहहिस्सेदार त्या खरेदीदारास हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतात किंवा त्याच्या खरेदी असलेल्या मिळकतीमध्ये त्याच्या शांततामय कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करू लागतात किंवा त्याला येना प्रकारे कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्रास देऊ लागतात. त्यावेळेस त्या त्या खरेदीदारास त्याचा हा राईट, त्याचा हा अधिकार, हक्क माहिती असायलाच हवा. तर एखाद्या सहहिस्सेदाराने जमीन मिळकतीत त्याचा हिस्सा इतर सहहिस्सेदाराकडून वाटप न करता तिराईत इसमास खरेदी दिला, जरी ती मिळकत गहाण ठेवण्यास पात्र असेल तरी त्या सहहिस्सेदाराने तो त्याचा हिस्सा तिराईत इसमास खरेदी दिला, त्यामुळे त्या खरेदीदारास म्हणजेच त्या तिराईत इसमास त्या सहहिस्सेदाराचे सर्व हक्क, अधिकार व उत्तरदायित्व मिळाले. मिळकतीच्या हस्तांतरानंतर खरेदीदारास सहहिस्सेदाराचा जसा इतर सहहिस्सेदारांसोबत एकत्र उपभोग घेत होता तसाच अधिकार त्या खरेदीदारास प्राप्त होतो. तसेच खरेदीदारास त्याचा एक तृतीयांश भाग इतर सहहिस्सेदारांकडून वाटप मागण्याचाही अधिकार असतो. आता जर का जेव्हा तो खरेदीदार जेव्हा त्या एका सहहिस्सेदाराकडून खरेदी घेतो प्रॉपर्टी, त्यावेळेस त्याला सर्व हक्क, अधिकार व उत्तरदायित्व मिळतात. तसेच त्याला इतर सहहिस्सेदारांबरोबर प्रॉपर्टी उपभोग घेण्याचाही हक्क मिळतो आणि त्याचा एक तृतीयांश प्रॉपर्टीचा जो भाग आहे तोही वाटप मागण्याचा अधिकार असतो. हे सर्व कशामुळे? तर त्या खरेदीदारास मिळालेल्या मालमत्ता हस्तांतर कायदा कलम चव्वेचाळीसमधील तरतुदीमुळे त्यास हा हक्क प्राप्त होतो. म्हणजे एखाद्यावर एखाद्या खरेदीदारावर इतर सहहिस्सेदारांनी खरंच अन्याय केला किंवा त्याला हुसकावून लावण्याची भाषा केली तर त्यासाठी मालमत्ता हस्तांतर कायदा कलम चव्वेचाळीस नक्कीच त्याच्या मदतीसाठी असेल.
उदाहरणार्थ, ह्या जमीन मिळकतीत, ह्या जमिनीच्या प्रॉपर्टीत अ, ब व क हे सहहिस्सेदार आहेत. मग एक दिवस क ला पैशाची गरज भासते. मग क काय करतो की त्याचा ह्या प्रॉपर्टीतील त्याचा एक तृतीयांश हिस्सा जो असेल तो तो हिस्सा तो ड या खरेदीदारास विक्री करतो. कारण क ला पैशाची गरज होती, अ ला आणि ब ला पैशाची गरज नव्हती, म्हणून त्या इतर सहहिस्सेदारांनी काही त्यांची मिळकत विकली नाही. पण क ला पैशाची गरज होती म्हणून त्याने त्याचा ह्या जमिनीतील स्वतः ह्या जमिनीतील स्वतःचा हिस्सा ड ला ड या खरेदीदारास विकला. आता ड या खरेदीदारास मिळकत विकल्यानंतर ड ला इतर सहहिस्सेदारांप्रमाणेच सर्व हक्क, अधिकार व उत्तरदायित्व मिळते. तसंच ज्या पद्धतीने क हा प्रॉपर्टीचा उपभोग घेत होता त्याचप्रमाणे इतर सहहिस्सेदारांसोबत हा ड खरेदीदार प्रॉपर्टीचा एकत्र सहहिस्सेदारांबरोबर उपभोग घेऊ शकतो, हा त्याला अधिकार प्राप्त होतो. तसेच ह्या खरेदीदारास समजा त्याच्या ह्या शांततामय कब्जे वहिवाटीस ह्या दोघांनी हक हरकत अडथळा केला किंवा त्रास देण्यास सुरुवात केली तर ड हा खरेदीदार ह्या इतर सहहिस्सेदारांकडून एक तृतीयांश वाटप करून घेण्यासाठीचा दावासुद्धा या दोघांविरुद्ध दाखल करू शकतो. पण परंतु परंतु हा नियम हा नियम सहहिस्सेदारांच्या राहत्या घराबाबत लागू नाही. ही जमीन मिळकत आहे, ही शेतजमीन आहे, एक मोकळी जमीन आहे म्हणून ठीक आहे, मोकळी जागा आहे, जमीन आहे, ठीक आहे. पण हे जर का सहहिस्सेदारांचं राहतं घर असेल तर मात्र ड या खरेदीदारास हा नियम लागू होत नाही. म्हणजेच सहहिस्सेदार म्हणजेच सहहिस्सेदार म्हणजेच सहमालकांच्या राहत्या घरातील असलेला हिस्सा एखाद्या सहमाल सहमालकाने म्हणजे सहहिस्सेदाराने तिराईत माणसास विकला तर त्यास एकत्र उपभोग घेता येत नाही. म्हणजे हा नियम घर मिळकतीबाबत, राहत्या घर मिळकतीबाबत लागू नाही. राहत्या घर मिळकतीबाबत क त्याची प्रॉपर्टी, त्याची एखादी खोली किंवा त्याचा घराचा एखादा हिस्सा हा तिराईत माणसाला विकू शकत नाही. जर का त्याला पैशाची गरज असेल, त्याला अडचण असेल तर त्याला त्याच्या इतर सहहिस्सेदारांनाच तो हिस्सा घराचा विकावा लागेल. मोकळ्या जागेचा, शेतजमिनीचा हिस्सा तो त्याचा हिस्सा तो कोणालाही देऊ शकतो आणि खरेदीदारालाही त्याचा अधिकार प्राप्त होतो. परंतु राहत्या घराच्या बाबतीत या खरेदीदारास तो हक्क अधिकार प्राप्त होत नाही.
व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.